कोणाकोणाचे फेवरेट आहे बोंबील फ्राय? मी आज तुम्हाला दाखवणार आहे मस्त बोंबील फ्राय रेसिपी.
हा?
फ्राय इथे झालेले आहेत. काय मग मंडळी, कशी वाटली माझी रेसिपी? आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. बोंबील फ्राय, क्रिस्पी बोंबील फ्राय रेसिपी.
एक बार खाओगे तो बार बार खाओगे.
एक बार खाणार, एकदा खाणार तर खातच राहणार. एक number.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता आणि Nikita's life या चॅनलवरती मंडळी पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. तर चला, आता झालेले रात्र, आज आहे संडे, रविवार, आणि आता आम्ही करणार आहोत मस्त आज बोंबील फ्राय रेसिपी. आपली झालेली आहे मला वाटते पहिला अगोदर शॉर्ट व्हिडिओ, पण ब्लॉग नव्हता झाला बोंबीलचा. तर विचार केला की आज मस्त पूर्ण व्हिडिओ, पूर्ण रेसिपी शूट करूया. तर चला, इथे बघू शकताय मस्त वनीर मस्त फ्रेश फ्रेश बोंबील आणलेले मगाशी सकाळी. तर मी सकाळी हे नव्हते केले, बघू शकता तुम्ही. हे बघा, कोणाचे फेवरेट आहे बोंबील फ्राय? मी आज तुम्हाला दाखवणार आहे मस्त बोंबील फ्राय रेसिपी. आता इथे आहे मस्त बोंबील. सर्वात पहिला आपण मस्त बोंबील साफ करून घ्यायचे आहेत. चला, तुम्ही कसे साफ करता मला कमेंट करा. मी असे साफ करते बघा, कशी साफ करते मी. आम्ही साफ करून नाही आणले ना हो, आज डायरेक्टली आणले दोन्ही. आणि तुम्हाला मला ही रेसिपी पूर्ण शेअर करायची होती, तर सुरुवातीपासून करूया आपण.
कसं साफ करतात?
कसं साफ करतात ते सर्वांना माहिती आहे, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी बोलते मी फक्त ना हो, नाहीतर बोलतील आम्हाला माहिती आहे. ह्याला ॲक्च्युली कैचीच वापरते चालेल.
पण नरम असतं ना ते.
हां बघा, काय नाही दिसतंय.
एकदम काटा बिटा नरम असतात.
आता आपल्याला असे अख्खेच फ्राय करायचे आहेत आणि आम्ही मधून कट नाही करत, आम्ही असंच जाड ठेवतो. ते पण तुम्हाला नंतर रेसिपी करताना सांगेन कशासाठी असं ठेवतो म्हणून. ह्याच्या पहिला आपण मधून करायचो ना हो, आणि आता आम्ही असेच करतो कारण की ह्याचा जो बाव असते ना मेन खायला भेटते.
खायला भेटतो मस्त.
तर तुम्हाला नंतर दाखवेनच मी. तर चला आता अशा पद्धतीने आपल्याला सगळे बोंबील साफ करून घ्यायच्यात मस्त. तर मी आता झटकन पटकन असे बोंबील साफ करून घेते आणि तुम्हाला भेटते. आता मस्त बोंबील मी सगळे साफ करून घेतले. मी अशा पद्धतीत साफ करते, तुम्ही कसे साफ करता नक्कीच कमेंट करा. हे बघा असे सर्व साफ करून घेतले आणि मस्त आता आपल्या स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचे. सर्वात पहिला मी धुवून काढते मस्त आणि तुम्हाला दाखवते. चला बघू शकता मस्त स्वच्छ आपण मस्त बोंबील धुवून घेतलेले आहेत. आता आपण सुरुवात करूया मस्त रेसिपीला. सर्वात पहिला काय लागणार आहे लिंबू. चलो चला आपल्याला मस्त एक अख्खा लिंबू पिळून घ्यायचा मंडळी. सर्वात पहिला आपण लिंबू पिळूया. बघा तुम्ही, आम्ही असाच सहज ब्लॉग शूट करतो छोटासा, कारण की कोणाकोणाच्या आवडते जर बोंबील असतील तर हे तुम्ही नक्कीच ट्राय करा ही वाली रेसिपी माझी ना, 100% तुम्हाला आवडेल.
मस्त लागतात, जबरदस्त.
ओला ज्यांनी खाल्ले त्याला माहिती आहे. हो तुम्ही सांगा.
नंबर 1 माझा फेवरेट आहे बोंबील.
तुमचा फेवरेट आहे ना बोंबील? मस्त आपले आगरी मसाला टाकूया नेहमीप्रमाणे, हळद मस्त, आणि आपला आगरी लाल मसाला, आगरी लाल तिखट मसाला, हे दोन लागतील, म्हणजे जास्त आहेत ना बस.
बस.
आणि चवीपुरता काय टाकायचं, चवीपुरता मीठ टाकायचं.
मीठ बघितलंस?
बघा आमचं मीठ, रंगबिरंगी मीठ बघा आमचा कसा झाला दाखवा.
ते नाही टाकायचा तो काकडीला.
हे काय झाला, गडबड झाली. मी याच्यात मीठ भरायला गेली मस्त बरणीतून ह्याच्यातून, आणि माझा चम्मच पडला ह्याचा डायरेक्ट याच्यात. तर आता आपण याच्यातून घेऊया. चला आता काय दुसरा चम्मच यूज करूया आपण. हे बघा आता मी टाकते चवीपुरता मस्त मीठ टाकते. तुम्हाला किती आवडते खारट आळणी त्याच्यावर तुमच्यावर आहे. आम्ही पेस्ट केली होती अद्रक लसूण मिरची आणि कोथिंबीर, तर ही थोडी सकाळची बघा याच्यात राहिली ना चांगली, तर आपण ह्याला वापरूया, मस्त यूज करू आपण. थोडी आपल्याला बस होईल. हे बघा एकदा बोंबील करून बघा, खाणार तर खातच राहणार.
ना.
हे मिक्स करायच्या अगोदर आहे ना मी इथे ना रवा वगैरे काढून घेते. इथे घेऊया रवा. हे बघा इथे घेतलेले आहे मी थोडासा रवा. जेवढे बोंबील आपले त्याच्या अंदाजे घ्या.
मस्त.
बोंबील वाट बघते याच्यात जायला.
मी कधी याच्यात डुबकी मारते. आता आपण घेतला इथे रवा. आता आपल्याला इथे घ्यायचं आहे हे भाकरीच्या तांदळाचं पीठ थोडासा ॲड करायचं आहे, जेणेकरून आपले बोंबील आहेत ना मस्त थोडेसे असे काय होतील, कुरकुरीत होतील.
कुरकुरीत.
बघा अंदाजे घेते मी थोडासा. याच्यामध्ये आपल्याला थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे, जास्त नाही टाकायची कारण की आपल्या याच्यामध्ये ऑलरेडी टाकलेले आहे, बघू शकता तुम्ही तिथे. ह्याला कलर रेड टाकला तर चाललं असतं, मसाला नसता वापरला तर चाललं असतं ह्याला.
चालेल.
हां, काय पण वापरू शकतो आपण. कलर होतो, कलर काश्मीरी काय म्हणतो आपण त्याला, काश्मीरी रेड वापरलं तरी चालेल, कारण की मसाला आपला ऑलरेडी याच्यामध्ये जास्त असतेच.
काश्मीरी
पण आपल्याला सवय आहे लोकांना, आपण याच्यात मसाला टाकतोच,
मसाल्यावर चव लागते रव्याची.
मसाला नसला तर काय नाही असं वाटतं ना. आणि चवीपुरतं याच्यामध्ये मीठ टाकायचं आपल्याला मंडळी रव्यामध्ये, जेणेकरून आपल्या कोटिंग हां याच्यामध्ये कसा टाकायला लागतो, कारण की आपल्याला जो वरती जी कोटिंग येते ना रव्याची, ती पण जरा मस्त अशी त्याला पण चव लागली पाहिजे, टेस्ट.
याच्यात नाही टाकायचं, याच्यात झाली, याच्यात टाकायचं.
मिक्स करण्याआधी आहे ना हे पण झालेलं आहे, मिक्स करायचं आहे आणि हे झालेलं आहे आपला. तर आपण गॅस पण लावून घेऊया, म्हणजे डायरेक्ट कसं तोपर्यंत गरम होईल ना तवा. चला आता आपण गॅस स्टार्ट करूया. ओके चला आता इथे होतं तोपर्यंत आपण काढून घेऊया.
ओके, तेल पण सोडून
तेल पण सोडून घेते मी, म्हणजे आपले 17 वेळा हात खराब नाही होत. मग तेच हात ते वस्तूंना लागतात सर्व, त्याला मस्त तेल वगैरे सोडून घेते मंडळी. बघा मी
गॅस स्लो ठेवूया.
गॅसचा फ्लेम स्लो करूया. आणि आता इथे आपण सुरुवात मस्त काय करायचं आहे आपल्याला, बोंबील मिक्स करून घेऊया.
आणि इथं बोंबील
बघा सर्व मटेरियल मस्त अशा सगळे मसाले लागले पाहिजे याला. आज आम्ही डायरेक्टली करते, आपण लावून ना थोडं ठेवलं ना एक तास अजून चांगलं लागतील.
अजून मस्त लागतं.
पण आता आम्हाला काय रात्र झाले, जेवायचं आहे, खायचं आहे आणि उद्या उपवास, माझा उपवास आहे, माझा उपवास आहे उद्या.
उद्या उपवास आहे, माझा उपवास आहे उद्या.
तर म्हणून मग आपण बोंबील आता लवकरच करायला घेतले आहेत. बघा मस्त छान मिक्स करून घ्यायचे आहेत बघा मंडळी. ह्याला ॲक्च्युली लागणार नाही म्हणून थोडं आपल्याला 5 मिनिटं ठेवायचं आहे. बघा ह्याला गॅस बंद करते बघा मंडळी.
गॅस बंद करून ठेवूया.
तर आपलं हे लावून थोडा मस्त. आणि चिंबोरी खूप जणांना आवडली मस्त,
कोणाकोणाला आवडली अजून कमेंट करून सांगा,
अजून कमेंट करा,
भरभरून कमेंट करा.
भरभरून कमेंट करा. आणि मच्छीमध्ये सगळ्यात जास्त मी कुठली मच्छी टेस्टी करते हो ते सांगा.
मच्छीमध्ये सर्वच मच्छी चांगली लागते, मला सगळेच मच्छी आवडतात.
हे बघा मस्त बोंबील फ्राय. पण बोंबील फ्राय कसं करते हो मी?
मच्छी ओली असो किंवा सुकी असो, लय भारी, एक नंबर.
हां, आणि भाजी काहीच नाही.
भाजी पण भारी होते, पण भाजी कशी थोडी थोडी खायची.
<laughs> हां बाव लागते आम्हाला, बाव. आम्ही बाव खातो.
बाव म्हणजे आपण आगरी कोली बोललं तर कसं बाव पाहिजेच ना.
बाव नसलं तर आम्हाला झोप नाही येत. आम्हाला बाव नसलं तर आम्ही राहत नाही. बघा, जे आहे ते आहे. आम्हाला बाव खाय सवय आहे आणि आमचा मच्छीच फेवरेट आहे.
मच्छी फेवरेट.
नॉनव्हेज आमचं सर्वात जास्त फेवरेट आहे. मासली, मच्छी बोला, मासली बोला, काय पण बोला, मी तर बाव बोलते. बाव तर माझा फेवरेट आहे. तर चला मंडळी, अशा पद्धतीने आपलं झालेलं आहे बघा, मसाले मस्त लावून. तर आता आपण याला 5 मिनटं मला वाटतं ठेवूया. ॲक्च्युली याला 1 तास ठेवला ना, अजून मस्त छान मुरते याच्यात मसाले मस्त चांगले लागतात, टेस्ट अजून येते याला. तर आता तेवढा टाईम नाही, आपण थोडा 5-10 मिनटं बघू.
5-10 मिनिटं ठेवू.
5-10 मिनटं ठेवूया आणि भेटूया. आता मस्त गॅस पुन्हा एकदा चालू केलेले आहे, कारण की मगाशी आम्ही थांबलेलो आपण. आता याला झालेले आहेत, 10 मिनटं झालेले आहेत आता याला. तर आता मस्त आपण तेल गरम करून घेऊया आणि बाहेर आहे पाऊस, तुम्हाला दाखवते. आता खिडकी उघडी ठेवूया आपण. हा हा, मस्त बाहेर पाऊस पडतोय, आवाज येत असेल मला पावसाचा. खिडकी उघडी ठेवूया आपण. रात्री खिडकी बंद करायला लागते, नाहीतर आमच्या घरी उंदीर मामा येतो, इकडून उंदीर मामा येतो. चला आता मस्त तेल गरम होऊ द्या, आपण मस्त बोंबील फ्रायला सुरुवात करूया. चला बघा, आता आपण एकदा परत याला मस्त एकदम मिक्स करूया चांगल्या प्रकारे. आणि आता फ्रायला घेऊया, कारण की आपले ऑलरेडी मिक्स झालेलेच आहेत मसाले बघायला गेला तर. पण एकदा
10 मिनिटात लागलं ना, तोपर्यंत एक शॉर्ट व्हिडिओ टाकू.
मसाले चांगले मस्त. हां, परंतु आपली एक रील येते, तुम्हाला माहिती आहे, शॉर्ट्स व्हिडिओ. याला थोडासा लागला नाही तर आपण ॲडजस्ट करूया, असं लावून घेऊया थोडासा हलकासा मसाला आणि मस्त याला इकडे तिकडे फिरवूया.
सॉरी.
ओके, असे आपले सर्व लावून घ्यायचे पहिला आणि मस्त एक एक करून आपल्याला असे तेलामध्ये सोडायचे आहेत बघा. आणि झटपट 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 पटपट बोंबील काय कसे.
काय? हा?
बोंबील टाकून घेतलेले आहेत मस्त फ्रायसाठी आणि थोडं एक्स्ट्रा जास्त होते तर मी साईडला पण टाकून घेतले, कारण की आता एवढा तवा मोठा आहे बोलला तर. आणि साईडून तेलाच्याकडे सोडते, कारण की इथे तेल नव्हतं, थोडंसं कमी होता. तर आपल्या अंदाजे तुम्ही टाकू शकता, किंवा आपल्याला ऑइल लागतोच फ्रायसाठी. तर चला आता मस्त तुम्हाला दाखवतेच मी. मस्त एका बाजूने चांगले कुरकुरीत होऊ द्या. आणि आपल्याला बोंबील फक्त एकदाच पलटी करायचे आहेत, त्याच्यानंतर नाही करायचे. म्हणून एक बाजू चांगली शिजून घ्यायची आहे पहिला आपल्याला, समजला? एक बाजू स्लो गॅस करून चांगली मस्त शिजून घ्यायची. आता मी तेल आहे ना थोडासा ॲडजस्ट करते, थांबा. बघा, थोडासा आपल्याला खाली वर तेल करून घ्यायचं आहे, म्हणजे जेव्हा सगळीकडे तेल पसरलं पाहिजे बघा.
जोरदार पाऊस आलेला आहे.
ए, येऊ का तुला काठी घेऊन?
जोरदार पाऊस आलेला आहे आणि अंशूला काठी जाणार आहे.
<laughs> काठी घेऊन या का रे तुला उपट्या करायला तुझे?
बिचारा दमतो अभ्यास करून करून, तरी थोडीशी TV बघतो तर काठी घेऊन येऊ का?
अभ्यास नाही, मोबाईल.
मोबाईल घेतला घेऊन दे ना, 10-15 मिनिटं काय होईल.
म्हणून काठी घेऊ का? काठी नाही, ई घेऊ का? ई ई मारायला त्याला. चला बघा कसे वाटत मंडळी बोंबील, मस्त हलतात बघा, डुक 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 कसे
घालायचं.
होतात. बाहेर पाऊस आले जोरदार आणि तुम्हाला आवाज येत असेल तर मस्त आपण गार्निशला कोथिंबीर पण कट करून घेऊया बघा मस्त बारीक.
बोंबे.
आणि पाऊस बघ किती आले जोरात, जोरात आले जोरात.
10-10 मिनिटं पाऊस होता.
चला पाऊस जा.
मस्त.
आता आपल्याला मस्त पलटी पण करून घ्यायचं आहे. चला अल्टी पलटी. आता दोन दोन करूया, एक एक.
एक एकच घेऊ.
एक, कारण की हे वाले बोंबील झाले नाही, हे आता लेट टाकलेत ना इकडचे साईडचे, आपण नंतर करूया.
मग हे नंतर टाकायला पाहिजे.
हां, मी कसं एकत्रच टाकले ना सगळे. चला बघूया. हा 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 मंडळी, ही ना याला टेस्ट भेटेल आपली.
मस्त.
हो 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 हो.
हो हो.
हा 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 हा, मस्त. चला मंडळी, मला ना ॲडजस्ट करायला लागतात म्हणून आपण ना थोडेच बोंबील करायला पाहिजे होते, पण आता मी काय केलं माहिती आहे का, एकदम सर्वच टाकले ना म्हणून माझं अजून चांगलं होतं मस्त. हे बघा, आपल्याला साईडला करायला लागतं जरा, ॲडजस्ट करायला लागतं जागा. आपल्याला करून एक एक बोंबील मस्त पलटी करून घ्यायचं. हा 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 हा. लागली का नाही मग मंडळी भूक बोंबील बघून?
मग.
हा, तुम्हाला मगाशी मी सांगणार होती असे का करते मी, कारण की असे ना जरा फ्लफी होतात. फ्लफी म्हणजे असे याचा जो भाव असते ना, हे बघा, खायला एकदम मज्जा येते ना हो. ओला माहिती आहे.
आणि आता कलती लागली थोडीशी.
हा, याला कलती लागली थोडी. जरा कसं याला साईडला आहे ना म्हणून थोडा, नाहीतर अजून चांगला होईल. तरी पण झाला बघा.
जास्त बोंबील नाही टाकायचे, म्हणजे पलटी करायला हे होते.
हा, जागा ऍडजस्ट नाही होत. आता मी कसा काय टाकला माहितीये का, आम्हाला उद्या जरा बाहेर पण जायचं होता, तर मी त्या घाईघाईमध्ये पटकन काम आटपायसाठी, पटकन बोंबील होण्यासाठी मी एकत्रच टाकले, नाही तर असे ना पाच पाच बोंबील टाकले ना तर भारी होतील एकदम.
पटकन. पाच सहा बोंबीलच होते.
आता मी टाकले असे, ऍडजस्ट करा तुम्ही ही वाली रेसिपी.
पलटी मारायला एक
तुम्हाला असं नेक्स्ट टाइम परत दाखवेनच मी. होतात बरोबर, फक्त जागा आपल्याला कशी खुली नाही भेटत, पलटी करायला नाही होत.
नाही. झालं ते.
मस्त लागत. बोंबील फ्राय इथे झालेले आहे, झालेले थोडे बाकी आहेत पाचशे. एक बाजू आपली परफेक्ट झालेले आहे. तर कसे वाटले तुम्हाला माझे बोंबील फ्राय, नक्कीच कमेंट करा मंडळी, आणि आवडले असतील तर जास्तीत जास्त लाईक शेअर करायला विसरू नका.
काय मग मंडळी, कशी वाटली माझी रेसिपी? आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. Bombil fry, crispy bombil fry recipe. चला, बोंबील चालले, ब्लॉग एंड करते, पण खायचं बाकी आहे ना, टेस्ट करून दाखवते. ओके, हे बघा.
बोंबील फ्राय.
काय मग मंडळी, येता का जेवायला?
येतो ना.
येतो ना. तर बोंबीलची डिश आपली झालेली आहे, बघू शकता रेडी. आणि ही स्टार्टरसाठी खूप छान लागतात. तर मी तुम्हाला टेस्ट पण सांगते, भाव पण दाखवतो. बघा कसा फ्लफी झाले बघा भाव, हे बघा. हा हा, गरम.
कसं आहे? कसं आहे मंडळी?
वाव, एक नंबर टेस्ट, एकच्या एक नंबर झाले मंडळी. भाव तर बघितलाच.
एक बार खाओगे तो बार बार खाओगे.
एक बार खाणार, एकदा खाणार तर खातच राहणार. एक नंबर. तर तुम्ही नक्की ट्राय करा ही वाली रेसिपी. आणि जे कोणी ट्राय करते त्यांनी मला कमेंट करा की आपण तुम्ही ट्राय केली म्हणून.